वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीगुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अति विषेका एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा ज्ञान होई आम्हासी ऐसी. उदरवेव उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्रीगुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तरोनी. एक शिष्य शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसे प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन सायंदेव नमन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारवया तव महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करोनी पुनरु पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी. यवनी महाक्रूर असे तो प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवसी याचिकाने आम्हासी बोलवितसे परियेसा जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरणे कैचे आम्हासी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती अभय देती तया प्रती विप्र मस्तकी हस्त ठेविती चिंता न करीती म्हणून या भय सांडुनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरुपी पाठविला आम्हा प्रती जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी जाऊ मग येथोनिया. निज भक्त आमुचा तुची होसी परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाडे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदल. ऐसा वर लादून निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपात विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्नीसी श्रीगुरु कृपा असे जयासी काय करील यवन दृष्ट.
गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंसी तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरुकृपा ज्यासी कळीकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण काळ मृत्यू न बांधे जाण. अपमृत्यू काय करील ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून दृढ निद्रा लागता जाण. शरीर स्मरण नाही त्यासी हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जाग्रत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तेयवेळी. स्मरण नसे काही मने शस्त्र मारितो घाई छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी स्मरण झाले तेयवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूचि माझा तू ते पाचरिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देत तेयवेळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगातीरी जाई लवकर श्रीगुरूचे दर्शनासी. देखुनिया श्रीगुरूसी नमन करी भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषून श्रीगुरुमूर्ती तया द्विज आश्वासिती दक्षिणे दिशे जाऊ म्हणती स्नानतीर्थ यात्रेसी. ऐकुनी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमची चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धाराया सगरासी गंगा आली भूमीसी तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती सवेंची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी संतोषुनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तयवेळी. कारण असे आम्हा जाणे तेथे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयवेळी. ऐसे परी सांगोनी श्रीगुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धांसी कारण काय गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुनी एकाग्र ऐका श्रोते सकळीक वास सरस्वतीचे तीरी. सायंदेव साचरी तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येत यवनभय रक्षित थोर भाग्य तयांचे. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे दुष्ट यवनशासन नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयाय समर्पितमस्तु. ओवी संख्या एकावन्न.